नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे सांगायचं झालं तर पावसाची काय परिस्थिती राहणार आहे. तर सा- सुरुवातीला काय सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज सतरा तारखेला देखील काय होणार आहे तुम्हाला सांगतो. सुरुवात करू आपण, काय करू, इकडून तेलंगणा करू. तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक ह्या तीन राज्यामध्ये देखील चांगला पाऊस पडणार आहे. मग तिकडं पाऊस पडत असल्यामुळं महाराष्ट्रात देखील तुम्हाला सांगू इच्छितो, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, पुन्हा यवतमाळ जिल्हा, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, अमरावती, त्याच्यानंतर अकोला जिल्हा, अकोला जिल्हा, बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा, त्याच्यानंतर जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, संभाजीनगर, त्याच्यानंतर जालना जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, सातारा, सांगली, संपूर्ण कोकणपट्टी, त्याच्यानंतर अहिल्यानगर, पुन्हा नाशिक जिल्हा. म्हणजे सांगायचं झालं तर संपूर्ण भागामध्ये म्हणजे सतरा तारखेपासून म्हणजे आज रात्रीपासून ते वीस तारखेपर्यंत सतरा, अठरा, एकोणीस, वीस म्हणजे आणखीन चार दिवस पाऊस पडणार आहे. काही काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे. काही ठिकाणी तर कमी वेळेत जास्त पाऊस पडून पूर परिस्थिती येईल, ढगफुटीसारखा पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. म्हणजे काही भागात जरा जास्त राहणार आहे हे लक्षात यायचं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर काय झालं की आता म्हणजे नंदुरबार, धुळे, जळगाव तिकडल्या भागामध्ये आतापर्यंत पाऊस पडला नव्हता, पण ह्या दोन दिवसापासून तिकडे देखील पाऊस सुरू झाला. मग आता तुम्हाला एक सांगू इच्छितो की उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, चाळीसगाव तालुका, रावेर, यावल, भुसावळ तिकडे सगळीकडं म्हणजे त्या उत्तर महाराष्ट्राकडे आणखीन जवळपास एकवीस तारखेपर्यंत तिकडं जोराचा पाऊस पडणार आहे आणि त्यांच्या विहिरीला पाणी येणार आहे, तळ्यामध्ये देखील पाणी येणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. आता त्याच्यानंतर काय झालं, इकडं विघ्नहर कारखाना ओझर या भागामध्ये, संगमनेर त्या भागामध्ये आणखीन थोडा पाऊस कमी राहिलेला आहे. तर त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमचा पुणे जिल्हा, पुणेमध्ये संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास एकशे अडतीस गाव काहीतरी असे पुण्यामध्ये गेलेले आहेत बघा. म्हणजे त्या पुणे जिल्हा, मुंबई, नाशिक, इगतपुरी तुमच्याकडं मात्र अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणजे म्हणजे अठरा, एकोणीस, वीस, एकवीसच्या दरम्यान मुंबई, पुणे, नाशिक अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, ओढे नाल्याला पाणी येणार आहे. म्हणून तुम्ही ह्या मुंबईकरांना, पुणेकरांना, पुणे जिल्ह्यातल्या लो शेतकऱ्यांनी, जनतेने काळजी घेण्याचं कारण आहे. मुंबई, पुणे, नाशिक, उत्तर महाराष्ट्राकडे खूप पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर सुरत, गुजरात तिकडे देखील पाऊस राहणार आहे, सुरतकडे देखील पडणार आहे. त्याच्यानंतर मध्य प्रदेशमध्ये खंडवा, बेतूल ह्या भागात देखील पडणार आहे, इंदोरकडे पडणार आहे. म्हणून हे लक्षात येतं. अहमदाबाद सगळीकडे म्हणजे सांगायचं झालं तर हे पाऊस सगळीकडे जवळपास ना एकवीस बावीस पर्यंत, म्हणजे दुसऱ्या राज्यात बावीस तारखेपर्यंत, गुजरातकडे बावीस पर्यंत राहणार आहे, म्हणून हा अंदाज घ्यायचा. फक्त महाराष्ट्रामध्ये मात्र वीस तारखेला एकवीस तारखेपासून पावसाचा जोर कमी होईल. एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस ऑगस्टपर्यंत हवामान कोरडं राहील, ऊन देखील पडणार आहे. म्हणून त्या टायमामध्ये तुम्ही शेतीचे कामे करून घ्या. ज्यांच्या कापसामध्ये पाणी साचलं तर तुम्ही त्याच्यामध्ये सुपर फॉस्फेट फेका, लवकर पाणी आटून जातं. ज्यांच्या परत तुम्हाला सांगतो फवारण्या देखील करून घ्या. फवारण्या करण्याचं गरजेचं आहे, कारण की पाऊस उघडल्याच्या नंतर लगेच कापसावर थ्रिप्स देखील येतो, म्हणून कापसाला फवारण्या घ्या, ऊसाला खतं टाकून घ्या, कारण की राज्यात परत एकदा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात. पण राज्यात सांगायचं झालं तर विभागावारी सांगतो, म्हणजे पूर्व विदर्भामध्ये आज रात्रीच्याला, म्हणजे पूर्व विदर्भामध्ये आज रात्री उद्यापासून मात्र नागपूर जिल्हा झालं, त्याच्यानंतर वर्धा जिल्हा झालं, चंद्रपूर, त्याच्यानंतर यवतमाळ, भंडारा, गोंदिया त्या भागामध्ये मात्र अठरा एकोणीस वीसचा चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून त्या पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा, सहा जिल्ह्यातल्या लोकांनी. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये सांगायचं झालं तर अमरावती जिल्हा, त्याच्यानंतर अचलपूर तालुका, परतवाडा, परतवाडा, दर्यापूर त्या भागामध्ये देखील चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून त्या शेतकऱ्यांनी काळजी घेणे गरजेचं आहे. आणि ह्या पावसामध्ये तुम्हाला सांगतो की विजा कसा वाजतो, विजा विजाचा आवाज कडकडाट होतो, पण हे आवाज तुम्हाला एक सांगू इच्छितो, याचा जसं असं बँड कसा होतो धमकन वाजतो, तसा या विजेचा आवाज असणार आहे, म्हणून हे तुम्हाला एक माहीत असं म्हणून कल्पना दिली. त्याच्यानंतर कमी वेळेत जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आता आज रात्रीपासून समजा आज रात्रीपासून म्हणजे सतरा ते रात्रीपासून ते वीस तारखेपर्यंत काही जिल्ह्यामध्ये खूप पाऊस पडणार आहे, काही तालुक्यामध्ये पडणार आहे, काही मंडळामध्ये अतिवृष्टी होणार आहे. तर माझी शेतकऱ्याला विनंती आहे, जनतेला विनंती आहे, जर तुमच्या शेतात पाणी गेलं, वाहून गेलं तर तुम्ही काय करा, तलाठी, ग्रामसेवक, वाटलं तहसीलदार साहेब त्यांना भेटून तुम त्यांना नुकसानाची पाहणी करा, पंचनामे करून घ्या, कारण की हे पावसामध्ये खूप म्हणजे जास्त पडणार आहे. आता तर हेच आता इकडला तर बॅटिंग आणखीन आहेच आहे, म्हणजे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाड्याची ही बॅटिंग आहे. पण आता वरुण राजाची बॅटिंग काय होणार आहे माहिती आहे का, इकडं म्हणजे पश्चिम महाराष्ट्राकडं आणि उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे. पश्चिम महाराष्ट्र म्हणलं की त्याच्यानंतर बीड जिल्ह्यातला ते इकडला कडाष्टी भाग तो देखील येतो, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो अहिल्यानगर येतो, संगमनेर येतो, त्याच्यानंतर संगमनेर आपला अहिल्यानगरचे बरेच तालुके येतात. त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगू इच्छितो की पुण्याकडं, पुणे, जुन्नर त्या भागात म्हणजे पुण्याकडे देखील समजा काही काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून पुणे भागातील त्या तितक्या एरियातील सगळ्या पुणे तालुक्यातील मंडळातील शेतकऱ्यांनी काय करा, खूप पाऊस पडला की तुम्ही तुमची काळजी घ्या, कारण की आता वरुण राजाची बॅटिंग आता पुणेपासून ते इकडं गुजरातपर्यंत म्हणजे अहमदाबादपर्यंत उत्तर महाराष्ट्राकडं अशी बॅटिंग चालणार आहे, म्हणून तुम्हाला सांगतो. म्हणजे हा पाऊस उत्तर महाराष्ट्र, पुणे, नाशिक, इगतपुरी, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, चाळीसगाव ह्या पट्ट्यामध्ये आता जरा जास्त पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर राज्यातला पावसाचा जोर एकवीस तारखेला राज्यातला पावसाचा जोर कमी होणार आहे, सूर्यदर्शन होणार आहे. मग त्या टायमामध्ये तुम्ही तुमचे शेतीचे कामं करून घ्या. त्याच्यानंतर कन्नडच्या शेतकऱ्याचा मागं फोन आला होता, तर मी म्हणलो होतो की ना खूप पाऊस पडेल आणि तुमचं ते तळे छोटे छोटे भरते, तर ते एक ढेकू प्रकल्प एका पावसातच कालच्या ना पंच्याहत्तर झाला आणि आता ते लगेच शंभरपर्यंत आहे. त्याच्यानंतर मी म्हणलो होतो ना ते खडकपूर्णा धरण भरणार आहे, खडकपूर्णाचं पाणी येलदरीला येणार आहे, खडकपूर्णाचे दरवाजे सोडले, येलदरीचे सोडले, पुन्हा त्याचं पाणी सिद्धेश्वरला येतंय, सिद्धेश्वरचे सोडले. म्हणजे तुम्हाला सांगतो की मी म्हटलं होतं हे तळे देखील भरतं. मांजरा प्रकल्प देखील ते देखील त्याची टक्केवारी बघितलं नाही, पण ते देखील आता भरण्याच्या उंबरवाट्यावर आलेलं आहे, म्हणून हे लक्षात येतं. पण त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे ह्या पट्ट्यामध्ये मग आता आणि त्या कोकणात जे खूप पाऊस पडणार आहे, म्हणून कोकणातल्या देखील शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात सांगायचं झालं तर आता नाशिककडे एक पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळं गोदावरी नदीला पूर येणार आहे, त्याचं पाणी जायकवाडीचं येणार आहे, जायकवाडीचं पाणी परत सोडावं लागणार आहे. आणि जायकवाडीचं पाणी काय होतंय काय माजलगावचं एक धरण आहे, त्या धरणाकडे एक जात आहे आणि गोदावरी नदी सोडून देतात. म्हणून शेतकऱ्यांना आपण आपल्या पाईपलाईनची काळजी घ्या, मोटरी काढायची असलं तर काढून घ्या. खूप जर वरून फ्लो जर सुटला तर तुमच्या मोटरी पाईपलाईन वाहून जातील, म्हणून याची देखील काळजी घ्यायची. म्हणजे सांगायचं झालं तर राज्यामध्ये वीस म्हणजे वीस ऑगस्टपर्यंत हे पावसाचं वातावरण असंच जोरात राहणार आहे. काही ठिकाणी अतिमुसळधार, कुठं मुसळधार, कुठं रिमझिम, काही ठिकाणी थेंब येतील, कुठं असे थेंब पडतील, म्हणून हे लक्षात येतं. म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात सगळीकडेच आणखीन आता वीस दिवस पावसाचं वातावरण आहे. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. आणि तुम्ही पाहू शकता हे आपला तीन बाय एकचा कापूस आहे आणि या कापसामधूनच मी अंदाज दिलेला आहे. इतक्या पाऊस असून देखील बघा नियोजन कसं आहे, एकदा खत झालेलं आहे, दोनदा दोनदा पाळ्या घातलेल्या आहेत आणि फवारण्या मात्र सहा झालेल्या आहेत. धन्यवाद.